Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 26 डिसेंबर या दिवशी आलेला आहे दुहेरी योग जुळून. या दिवशी margashirsha guruvar हा शेवटचा गुरुवार आणि त्याचबरोबर सफला एकादशी. या दिवशी माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचे दैवी तत्व जास्त प्रमाणात जागृत असणार आहे. त्यांची पूजा सेवा केल्याने आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात त्यांचा वास असणार आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची एकत्रित सेवा व उपाय केल्याने बरेचसेच प्रश्न आहेत ते मार्गी लागतात. आर्थिक अडचणी तसेच इच्छापूर्ती, आपल्या मनोकामना असतील त्या आपल्या पूर्ण होतात. या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ आहे तो करून घ्यायचा आहे. हिंदू धर्मामध्ये वर्षामध्ये येणाऱ्या 12 एकादशींना विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीचं विशेष असं महत्त्व असतं. सफला एकादशी ही वर्षातील शेवटची एकादशी आहे. या एकादशीला मार्गशीर्ष एकादशी असंही म्हटलं जातं. यावर्षी सफला एकादशी व्रताचा तसेच भगवान विष्णूंची उपासना करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे तो आता आपण पाहूया. हिंदू कॅलेंडरनुसार सफला एकादशी ही 25 डिसेंबर बुधवारी रात्री 10:29 सुरू होणार आहे. ती 26 डिसेंबरला सकाळी 12:43 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार ही सफला एकादशी 26 डिसेंबरला केली जाणार आहे. शुभ मुहूर्त सेवेचा कोणता आहे तर तो पहाटे 5:23 ते 6:17 सकाळी असणार आहे हा. यानंतर दुपारी 12:01 ते 12:43 अभिजित मुहूर्त हा असणार आहे. सकाळी 7:05 ते 8:03 शुभ वेळ असणार आहे. या काळात आपण भगवान विष्णूंची सेवा उपासना जर केली तर ती अतिशय फलदायी आहे ती ठरते. या दिवशी आपण भगवान विष्णूंचे कोणते मंत्र जप करावे, कोणती त्यांची सेवा करावी, तर या दिवशी आपण हे जे 3 मंत्र दिलेले आहेत या सफला एकादशीला आपण या 3 मंत्रांचा जप आहे तो करायचा आहे किंवा यामधील एका कोणत्याही मंत्राचा जप केला तरीही चालू शकतो. प्रथम पहिला आहे ओम नमो नारायण नमः, दुसरा ओम क्लीम विष्णवे नमः, तिसरा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या तिन्ही मंत्रांचा जप आपण या दिवशी आहे तो जितका जास्त आपल्याला करणं शक्य आहे तितका जास्त प्रमाणात आहे तो आपल्याला करायचा आहे. या मंत्रांचा जप केल्याने प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती आहे ती होते. शास्त्रात याचा असा उल्लेख केलेला आहे की कोणत्याही एकादशी दिवशी नारायणाचा मंत्रजप केल्याने यशप्राप्ती आहे ती होते, कार्यसिद्धी होते, घरात लक्ष्मीनारायणाचा वास आहे तो राहतो, माता लक्ष्मी व विष्णूचा आशीर्वाद मिळाल्याने आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारते. उपाय आपण या दिवशी काय करावे याची माहिती आहे ते आता आपण पाहूया.
सौभाग्यवाढीसाठी या दिवशी भगवान विष्णूंचा कोणताही एक मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे आणि त्यांना तांदळाच्या पिठाची खीर आहे ते आपल्याला प्रसाद म्हणून आहे ते अर्पण करायची आहे. त्यावरती आपल्याला तुळशीपत्र आहे ते जरूर ठेवायचं आहे. हा एक उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तसेच या दिवशी सिद्धिप्राप्तीसाठी कणकेच्या पिठाचा एक दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित आहे तो देवघरासमोर आहे तो करायचा आहे. त्याची आपल्याला विधिवत पूजा आहे ती त्या दिव्याची करायची आहे. तसेच माता लक्ष्मी व लक्ष्मीनारायण यांची आरतीही करायची आहे. यानंतर वैवाहिक जीवनातील समस्या दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाला कच्चे दूध अर्पण करायचं आहे व त्याची पूजा आहे ती करायची आहे. पूजा करत असताना आपण भगवान विष्णूंचा कोणता एक मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्याला इच्छित वरप्राप्तीही होते. तसेच आर्थिक अडचणी व संतान प्राप्तीसाठी आपल्याला एक तुळशीचा उपाय आहे तो या दिवशी आहे तो करायचा आहे. तर या दिवशी आपण काय उपाय करायचा आहे की तुळशीच्या पुढे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, पण हा एक दिवा आहे तो आपल्याला कणकेचा दिवा आहे तो करून घ्यायचा आहे आणि त्या कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला तूप घालून त्यामध्ये थोडीशी हळद आहे ती टाकायची आहे. तो दिवा तुळशीपुढे आहे तो आपल्याला संध्याकाळच्या वेळेस प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तो दिवा आहे तो दुसऱ्या दिवशी आपण गाईला खाऊ घालायचा आहे, कारण हा कणकेचा दिवा आहे त्यामुळे तो आपण गाईला खाऊ घालायचा आहे. आपले नक्कीच आर्थिक जे अडचण असतील, प्रॉब्लेम आहे ते नक्कीच सुटतील आणि संतान प्राप्ती बाबतीत आपली जी समस्या आहे तीही दूर होऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याच तुळशीमध्ये आपल्याला एक हळकुंड आहे ते तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे. हा उपाय आहे तो आपण नक्कीच करून पाहावा. यानंतर आपल्याला धनलाभ होण्यासाठी किंवा आर्थिक अडचण दूर होण्यासाठी आपल्याला दुसरा एक उपाय आहे तो आपण करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला तुळशीपत्र आहे ते एकूण 11 आहेत ते लागणार आहेत किंवा तुम्ही 21 जरी घेतली तरीही चालतील. ती आपल्याला तुळशीपत्र या दिवशी तोडायची नसतात, आदल्या दिवशीच आपल्याला तोडून आहेत ती ठेवायची आहेत. तुळशीपत्र आपण 11 घ्यायचे आहेत. भगवान विष्णूंना त्यांचा मंत्र जप आहे तो करत करत आपल्याला त्यांनाही तुळशीपत्र आहे ती अर्पण करायची आहेत. ती अर्पण केलेली जी तुळशीपत्र आहे ती आपण उचलायची आहेत आणि 1 रुपयाचं नाणं तुळशीपत्र आहे ते आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची पूजा आहे ती करायची आहे आणि नंतर ते आपल्या तिजोरीमध्ये आहे ते ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्येही ठेवलं तरीही चालू शकतं. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपले जेवढे काही आर्थिक अडचणी असतील, जेवढे काही आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा तुमचे कोणाकडे पैसे अडकले असतील तर तेही तुम्हाला मिळण्यास नक्कीच मदत होईल. हा उपाय खूप अतिशय प्रभावशाली आहेत. तर आपण हे जे सर्व सांगितलेले उपाय आहेत यामधील तुम्हाला जे कोणते उपाय करणं शक्य होईल किंवा जे कोणते आपल्या समस्या असतील त्यानुसार तुम्ही हे उपाय करा. तुमच्या सर्व काही समस्या आहेत ती दूर होतील. कारण या दिवशी आपल्याला जे काही आपण उपाय करू किंवा भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जी आपण सेवा करू, उपासना करू, याने आपले सर्व प्रश्न आहेत ते नक्कीच सुटतात. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे उपाय आणि सेवा आहेत ते या सफला एकादशी दिवशी आहेत ते करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.